हा, काय ओवी? ओवीची मजा, ओवी मजा येते का तुला?
हा.
हा ओवी, जायचं,
होय मजा.
मजा आली.
मजा आली. आणि ओवी तुला?
होय तुला मजा आली?
मला पण.
मला पण, तुला पण.
बोल तुम्हाला पण.
नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं Dilse स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे आणि संपूर्ण कुटुंबाला घेऊन आलेलो आहे फार्म हाऊसला. सो त्याचा हा आज व्हिडिओ असणार आहे. मस्त असा वातावरण आहे बघा, आजूबाजूला मस्त आंब्याची झाडं, नारळीची झाडं आहेत. आणि सारसला आणि ओवीला घेऊन आलो आहे आणि मिसेस पण आहे संचिता. सो आज धमाल असणार आहे, खास करून सारसची आणि ओवीची धमाल असणार आहे या व्हिडिओमध्ये. त्यांना खूप आवडतं पाण्यामध्ये खेळायला. सारसची एक्झाम वगैरे पण झाली, सुट्ट्या लागल्या शाळेला आणि बोललं मस्त दस्तूर आहे, मोका आहे, तर चला जाऊया. आणि आलेलो आहे बदलापूरमध्ये MJ form हाऊसला. इकडचं जेवण वगैरे कसं असेल ते तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओमध्ये. पण इकडचा हा बघा बाजूला स्विमिंग पूल, दोन मोठे मोठे स्विमिंग पूल आहेत आणि लहान मुलांसाठी पण बाजूला बेबी स्विमिंग पूल आहेत. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हे बघा इकडून मस्त असे झाडं आहेत. हा हा स्विमिंग पूल, मोठा स्विमिंग पूल आहे. मला वाटतं यात 25-30 माणसं आरामात हे करू शकतात एक ॲट अ टाईम. आणि त्याच्याच बाजूला लहान स्विमिंग पूल आहे आणि ह्या साईडला पूर्ण मस्त बाजूने आहे ना आंब्याची झाडं आहेत. हे बघा ओवी आणि सारस अगोदरच गेलेत, त्यांनी बघितल्या बघितल्या उतरले ते स्विमिंग पूलमध्ये. हा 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 काय ओवी? ओवी
चला आता मोठं जाऊया.
हा जा.
तुझा मोठ्याचा मला तर नाही. नंतर आणलं
घाबरली ना ते, घाबरली.
पप्पा ओवी कर.
नको नको नको, असंच खेळ.
पप्पा माझं
ओवीचा केस बघ काय भारी झालंय. चंपू, ए चंपू, ए चंपू,
तोंडात नाही पाणी करत, तू तोंडात नाही पाणी घेत.
ए चंपू, असे कर केस.
केस केस कापलेली बाया दिसतात तुझी वर खाली.
हा झिंगूर मिंगूर, ए झिंगूर.
मुंगर मुंगर कर पप्पा कसं करतो.
ए, झिंगर बुंगर, झिंगर बुंगर.
हा.
बघ आता ती स्वतःहूनच गेली खाली.
काय जा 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 होय जा.
ओय दाखव पप्पाला.
सारस आता पोहायला शिकलाय, बघूया. नाही रे, वा वा वा, शाबास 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 शाबास.
अरे तिथंच बटका तिथंच हा बघ झोपला.
मी दाखवतो तुम्हाला कोण भोकला असत.
स्वतः जवळ आली. तुला खेळ खेळ. तू जा ना तिकडं. येणं येणं काय एवढं खरं सांगते.
रात्रीचं वातावरण आहे आणि हा नजारा मागे. सो आजची व्हिडिओ खास असणार आहे, फॅमिलीसोबतचा हा टाइम घालवण्याचा त्याची व्हिडिओ असणार आहे.
तू कशाला बुडवतोस मग?
हो, या अगोदरच घुसले पूलमध्ये.
हा काय?
आणि सारस ओवीची मजा. ओवी मजा येते का तुला?
हा.
आणि
हा ओवी,
होय मजा येते.
हे मारले डुबते.
सांग हो म्हणून.
ओवी तुला मजा येते का? हे घ्या तुम्हाला, हे घ्या तुम्हाला. आल्या आल्या घुसली ओवी आणि सारस स्विमिंग पूल मध्ये. सो ए पाणी उडव नको. सो धमाल असणार आहे आज, मजा असणार आहे व्हिडिओ मध्ये, तर व्हिडिओ नक्की बघा, खूप एन्जॉय होणार आहे.
तो ऐकतच नाही आहे ना.
सो भारी वाटतंय आज. सारस मजा आली का? सारसची एक्झाम झाली, सारस बोलत होता कधीपासून की मला जायचं आहे जायचं आहे जायचं आहे.
मजा आली.
मजा आली. आणि ओवी तुला?
होय तुला मजा आली?
पहिले पण
मला पण, तुला पण.
बोल तुम्हाला पण आली का?
हो.
मगाशी मस्त डायलॉग मारला नाही.
काय हो काय?
या मग तुम्ही पण. हा.
होय ओवी, होय पाणी प्यायचं नाही. हा पाणी नाही प्या.
फुकायचा.
<laughs> फायनली मित्रांनो खूप धमाल केली आणि आता आहे ना केक कटिंग करतोय आम्ही. इकडे आहे ना केक आहे, केक आहे. आता आहे ना तुम्हाला नजारा दाखवतो, रात्रीचा नजारा इथला काय आहे ते. माझ्यासोबत सारस आहे. लाईट
हा बघा कॉकपिटाला
हा अच्छा बॅडमिंटनचा आहे. हे बघा मस्त आंब्याची वगैरे झाडं, बाजूला नारळीची झाडं आणि समोरून हे लाइटिंग केलेली आहे बघा. नजारा तुम्ही बघा फक्त. आणि इकडे आल्यानंतर हा नजारा बघा लाइटिंगचा. हा हा खतरनाक ना.
लाइटिंग आहे. आणि हा बघा पिटबुल.
हे बघा. हा हा हा.
हो, तिकडे दाखवा
नाही तुझा डॉगी आहे तिथे, चावेल चावेल तो. हा हा हा.
पप्पा. हो, तिथं
मजा आली काय?
हो,
लय
म्हणजे काय लयच मजा आली.
लयच मजा आली. हा ना. हे बघा ओवी, सारस ओवी संचिता सगळे गेले स्विमिंग पूलमध्ये, मीच बाकी राहिलेलो. चेंज केलं आता आणि चाललो मी पण. ओवी बघा बोलवाय आले मला. काय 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 काय, चला चला चला, ओवी बोलवाय आले मला. हे आमचा ओवी आपला same same T shirt, same same. चला सकाळ सुरू झाली आणि दोघांची मस्ती सुरू. डायरेक्ट या दोघांनी आहे ना स्विमिंग पूल मध्ये उड्या मारल्या. हा काय रे ओवी, काय ग
ए थांब, तुला मारताय.
मला मारते? चल बाहेर ये, बाहेर ये नाश्ता करायला.
नाही, नाश्ता आम्ही नंतर करू.
नंतर करणार, त्यांना भूक नाही, पहिलं पाण्यात पोहायचं आहे.
हा, आम्ही पहिले आंघोळी करतो.
चालेल चालेल. सकाळी सकाळी नाश्ता करायला आलोय. नाश्त्यामध्ये आहे भुर्जी पाव. ओवी पाण्यातून भिजून आलेस ना?
हा,
तो बघा तो पण डुबकी मारून आलाय पाण्यातून.
आताशी आलो.
कसं आहे? चांगलं आहे? चांगलं आहे बोलतो संचिता. इकडे भुर्जी पाव, तिकडे व्हेज पण आहे, पोहे वगैरे.
माझ्याकडे पावभाजी आहे.
पण आम्ही हा काय आहे तुझ्याकडे? काय आहे? चाय आहे. चहा पियाची नाही, तू लहान आहेस. पिते तू?
माझ्याकडे पावभाजी आहे.
हां चहा आहे. पोहे पण होते. इकडे चहा आहे. पहिले चहा मारूया. हा
मी पण करून दाखवतो द्या.
ए इकडे सारू, इकडे सारू, इकडे तू. होय जाऊन दाखव.
होय जा. पाण्यात टाकायच्या अगोदर ते बाहेर, मोबाईल पाण्यात टाकायच्या अगोदर बाहेर ते.
ओय घे घे, ओय घे.
हा थांब, घे खालपर्यंत जा.
खालपर्यंत आहे.
हा घे. ए अरे वा, दोनच दोनच हात मारलेस.
दोनच हात झाले.
हे बघा संचिताची मजा बघ.
आम्ही इथपर्यंतच असतो, याच्या पुढे जायला नाही येत आम्हाला.
सारस सारस सारसची मजा, सारसची मजा. दुपार झाली आणि आता जेवायची वेळ. सांगतो जेवणामध्ये काय काय आहे ते. इथं थाली आहे, भाकरी, आपलं हे काय आहे नली, चिकन ग्रेव्ही, राईस, अजून बरंच गोड पण आहे.
मला पण
होय ग?
जिलेबी.
जे चालू केलं आहे संचिताने, एक नंबर जेवण आहे.
मस्त गावठी पद्धत.
ओवी तू काय खातेस? फायनली 2 दिवस संपले, आता निघायची तयारी. आणि खूप मजा केली, धमाल केली. आणि इकडे आहे संचिता, सारस, ओवी झोपले. सारस काय मजा आली काय? सारसचा आवाज बसलाय ना, नुसता आल्यापासून पाण्यात खेळतोय. तुला मजा आली?
हो, आता जायचं मूड नाही होत, इथंच राहावं
जायचा मूड नाही होत ना, इथेच राहायचंय
एक दिवस तरी.
अजून एक दिवस. आणि कालपासून होतोय इथेच, खूप धमाल केली. इकडे झोपाले वगैरे आहे, ते बघा मोठी मोठी पोरं पण बसलेत. आणि समोर ना क्रिकेट पण खेळू शकता तुम्ही, पूर्ण ते हे आहे पॅक. सो आणि हा पॅसेज आहे, पार्किंग विर्किंग मस्त आहे. सो ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू कुठला तरी अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.